नमस्कार मंडळी, आज आपण उपवासाला खाता येईल असा एक केक बनवणार आहोत. तर जनरली उपवासामध्ये नवरात्रामध्ये जर वाढदिवस कोणाचा आला तर आपण बाहेरचा केक आणू शकत नाही, पण आपण जे उपवासाला पदार्थ खातो त्यापासूनच एक केक बनवला तर तो सर्वांना उपवासामध्ये सुद्धा खाता येईल. तर त्यासाठी मी इथे शिंगाडा पीठ वापरलेलं आहे, राजगिरा पीठ वापरलेले आणि तसंच भगरीचं पीठ वापरलेलं आहे. तर इथे मी साधारण ही वाटी माझी पंचवीस ते तीस ग्रॅमची आहे, त्याच्यानुसार मी इथे एक एक छोटी वाटी भरून एक राजगिऱ्याचं पीठ, शिंगाड्याचं पीठ आणि भगरीचं पीठ वापरलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये परत एक वाटीमध्ये अर्ध शिंगाड्याचं पीठ आणि अर्ध राजगिऱ्याचं पीठ असं वाढवून घेतलेलं आहे. टोटल अशा दोन मीडियम मोठ्या वाट्या भरतील असं हे पूर्ण पीठ करून घेतलेलं आहे. म्हणजे साधारण दीडशे ग्रॅम हे संपूर्ण पीठ होईल एकत्रितरित्या, त्यानुसार हे पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पोहे खाण्याचा चमचा एवढं बेकिंग पावडर टाकलेला आहे आणि एक टीस्पून खाण्याचा सोडा टाकलेला आहे. हे सर्व कोरडे जे जिन्नस आहेत ना ते चमच्याने व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहे. तर मी सुरुवातीला छोटी वाटी घेतली, नंतर ही मोठी वाटी घेतली, कन्फ्युजन नको म्हणून त्याच वाटीने ना मी तुम्हाला हे पीठ सर्व मोजून दाखवते. तर ही वाटी ठरवली तर त्या दोन वाट्या भरून हे पूर्ण सर्व कोरडं मिश्रण झालेलं आहे. तर त्याच वाटीने मी पाऊण वाटी दही घेतलेलं आहे. दही हे फ्रेश घ्यायचं, जास्त आंबट घ्यायचं नाही. त्यामध्ये ना आपण जी छोटी वाटी ठरवली होती बघा आधी, तेवढं भरून मी इथे खवा टाकलाय. तर साधारण तुम्ही तीस चाळीस ग्रॅम खवा घेऊ शकता. तो हाताने छान कुस्करून घ्यायचा आणि दह्यामध्ये ना छान मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये चिमूटभर मीठ सुद्धा टाकायचं आणि आपल्याला तर किती गोडी हवी आहे साखर त्यानुसार तुम्ही ते वापरू शकता. मी इथे पाऊण वाटी साखर वापरलेली आहे. तसंच इथे मी कोल्ड प्रेस कोकोनट ऑइल वापरलेलं आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचं तेल वापरू शकतात, पण उपवासाला आपण बनवतोय म्हणून इथे मी कोकोनट ऑइल किंवा तुम्ही शेंगदाण्याचं घेऊ शकतात, पण शेंगदाण्याला जास्त स्ट्रॉंग वास असतो तर तुम्ही तूप घेऊ शकता किंवा इथे तुम्हाला भेटलंच खोबऱ्याचं तेल तर ते तुम्ही वापरू शकता. ते पाऊण वाटी घेतलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. दही, खवा आणि साखर, तेल हे छान असं फेटून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. त्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे चिमूटभर मीठ टाकायचं आहे. तीन चार टेबलस्पून ना दूध मी गरम करून ठेवलं होतं, त्यामध्ये केशरच्या काड्या टाकल्या होत्या आणि काही चेरीचे तुकडे घेतलेले आहेत. आपल्या सजावटीनुसार आपल्या इच्छेनुसार तुम्ही घेऊ शकता. तसंच एक तीन चार टेबलस्पून दूधही घेतलेले, सर्व रूम टेम्परेचरवरती आहे. ते दूध एक्स्ट्रा आपल्याला गरज वाटली तर ते त्यामध्ये कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी घ्यायचं आहे. आता इथे भांड्याला आहे ना ते कोकोनट ऑइल आहे ना लावून घ्यायचं व्यवस्थित, किंवा तूपही लावू शकतात. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर बटर पेपरने सुद्धा भांड्याला व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आणि बटर पेपर लावायचा. मी इथे तेलच लावते आहे आणि त्यावरती ना राजगिऱ्याचं पीठ थोडंसं भुरभुरून घेणार आहे. म्हणजे आपण जेव्हा केक बाहेर काढणार डिमोल्ड करणार तेव्हा तो व्यवस्थित सुटून येईल भांड्यापासून, भांड्याला चिटकणार नाही. आणि एका साईडला मी कुकरही गरम करायला ठेवलेला आहे. त्या कुकरमध्ये त्या कुकरच्या झाकणाची रिंग काढून घेतली आणि शिट्टी काढून घेतलेली आहे आणि कुकर छान असा प्रीहीट करायला ठेवलेला आहे. आता आपण जे दहीचं मिक्सचर करून ठेवलेलं आहे ते कोरड्या मिश्रणामध्ये पिठामध्ये टाकायचं आणि छान आहे ना एकाच दिशेने व्यवस्थित फेटून घ्यायचं. हलक्या हाताने फेटायचं, जास्त असं फटाफट फेटायचं नाही, हलक्या हाताने फेटायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं. आणि मग त्यामध्ये आपण जे केशरचं दूध आहे ना, जे एका वाटीमध्ये भिजवून ठेवलं ते केशर, ते टाकायचं. आणि अगदीच आवश्यकता वाटली तर मग ते एक्स्ट्रा जे दूध आपण घेतलेलं आहे प्लेन दूध, ते टाकायचं. तर आपल्याला रेग्युलर जो आपण मैद्याचा केक करतो त्याच्यामध्ये कसं रिबीन कन्सिस्टन्सी आपण वापरतो की नाही, म्हणजे तितकं पातळ फ्लोई असलं पाहिजे बॅटर केकचं. तर याच्यामध्ये तसं नको आहे आपल्याला, थोडंसं घट्टसर ठीक असं बॅटर बनवायचं आहे आपल्याला. कारण की हे जर जास्त पातळ केलं ना तर ते असं मध्यभागी खोल बसतो बसतो हा केक, म्हणून आपण थोडं थिकच हे राहू द्यायचं आहे बॅटर. त्याच्यामध्ये आपण वेलचीची पूड आणि जायफळची पूड टाकू शकतात. मी इथे फक्त वेलचीची पूड आहे ना टाकलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि दूध टाकून व्यवस्थित कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेणार आहे. आपल्या इच्छेनुसार तुम्ही ड्रायफ्रुट्स टाकू शकता. तिथे मी चेरी टाकलेली आहे, चेरीचे तुकडे रंगीबेरंगी, तसंच इथे मगज बी टाकलेला आहे, काजू बदामचे तुकडे टाकले, तसंच पिस्त्याचे तुकडे वरून मी जेव्हा आपण भांड्यामध्ये टाकणार नाही बॅटर तेव्हा वरून टाकणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स टाकू शकतात. आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि भांड्यामध्ये टाकायचं. पण भांड्यामध्ये टाकण्याच्या आधी आणि कुकर व्यवस्थित तापलेला आहे त्या टाइमला आहे ना आपण इथे थोडंसं चतकोर लिंबू, म्हणजे साधारण एक पोह्याचा चमचा एवढं लिंबूचा रस टाकायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पटकन भांड्यामध्ये टाकून कुकरमध्ये बेक होण्यासाठी ठेवायचं केकचं भांडं. म्हणजे ते आपण दही टाकलेलं आहे, सोडा टाकलेला आहे ना, थोडंसं लिंबू टाकलं तर अजून जास्त ॲक्टिव्हेट होतं आणि पटकन असं छान असं स्पॉन्जी होतो, जाळीदार होतो केक. आता आपण हे केकचं बॅटर टाकायचं आणि साधारण आहे ना पस्तीस ते चाळीस मिनिटं, जास्तीत जास्त पंचेचाळीस मिनिटं एवढ्या प्रमाणाच्या मिक्सचरसाठी केक बेक व्हायला वेळ लागेल. याच्यापेक्षा जास्त मिक्सचर असेल किंवा जास्त प्रमाणात हा केकचं बॅटर असेल ना तर साधारण एक तास तुम्हाला लागेल हा केक बेक होण्यासाठी. पण मी जेवढं जे प्रमाण सांगितलंय ना तो माझा पस्तीस मिनिटांमध्ये केक तयार झाला. सुरुवातीला ना मी पाच मिनिटं फक्त मोठा गॅस ठेवलेला होता आणि नंतर एकदम लो गॅसवरती ठेवलेला होता हा कुकर. तर साधारण पस्तीस मिनिटांनंतर आहे ना मी उघडून बघितला, पस्तीस ते चाळीस मिनिटांनंतर आहे ना उघडून बघितला मी.
एक स्क्रूवर टाकून बघितला, त्यामध्ये जेव्हा मी टाकला आणि परत ते स्क्रूवर काढला ना, तर त्याच्यावरती अजिबात बॅटर चिकटलेलं नव्हतं, म्हणजेच एकदम क्लीन निघाला होता. म्हणजेच आपला केक आहे ना पूर्ण बेक झालेला होता. मग मी काय केलं, गॅस बंद केला आणि हे जे केकचं भांडं आहे ते बाहेर काढून ठेवलं थंड होण्यासाठी आणि त्यावरती ना ओला रुमाल ठेवला. पण अगदी गिजगिजीत ओला ठेवायचा नाही रुमाल, अगदी घट्ट पिळून तो रुमाल आहे ना ह्याच्यावरती झाकून ठेवायचा, जेणेकरून आहे ना केक आहे ना सॉफ्ट होतो, जास्त हार्ड होत नाही आणि कोरडा भुरभुरीत होत नाही, छान असा सॉफ्ट राहतो. तर तसा झाकून ठेवायचा आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच डिमोल्ड करायचा केक आणि त्याच्यानंतर मग कट करून तुम्ही एन्जॉय करू शकता. तर मी हा केक आहे ना फर्स्ट टाइम केलेला आहे. फर्स्ट टाइम करूनही ना असा मध्यभागी अजिबात बसला नाही केक, असा छान इव्हन आला. तर मला खूप छान वाटला, हा खूप टेस्टी वाटला. तर म्हणून मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ आणि ही रेसिपी शेअर करत आहे. तर तुम्ही सुद्धा हा केक नक्की करून पहा. वाढदिवस असो नसो, उपवास असो वा नसो, पण अगदी हेल्दी पौष्टिक असा केक आहे. कारण की यामध्ये ना गव्हाचं पीठ आहे, ना मैदा आहे, ना रवा आहे. अगदी जो आपण भगर आहे, राजगिऱ्याचं पीठ आहे, सिंगाड्याचं पीठ आहे, ते अगदी पौष्टिक आहे. तुम्ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना हा केक देऊ शकतात. अगदी हेल्दी असा केक आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली ना तर नक्की मैत्रिणींनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबचं बटन प्रेस करायला विसरू नका. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असणार तरच सबस्क्राईब करा, एकदाच बटन प्रेस करा, पुन्हा पुन्हा प्रेस करू नका सबस्क्राईबचं बटन, नाहीतर ते अनसबस्क्राईब होतं. तर काय करा, नवीन असणार तुम्ही चॅनलवरती सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आणि लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओची लिंक. तुम्ही केकचं टेक्स्चर बघू शकता, किती जाळीदार, स्पॉन्जी, सॉफ्ट असा आहे. छान असा केक तयार झालेला आहे. ही रेसिपी ट्राय करायला काहीच हरकत नाहीये. तर भेटूयात आपण अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत नमस्कार, thank you.